मित्रांनो, पावसाळ्यादरम्यान रानावनात, घरांच्या अंगणात, शेतात अनेक प्रकारच्या वनस्पती, वेली, झाडांचे कोंब, अंकुर इत्यादी जन्म घेतात व वाढायला लागतात. असाच एक प्रकार जो पावसाळ्यात अधिक प्रमाणात बघायला मिळतो तो म्हणजे बांबूचे कोंब. बांबूच्या कोवळ्या कोंबांची भाजी केली जाते. या भाजीत प्रचंड औषधी गुण असल्याने ही खाणं आरोग्याच्या दृष्टीने हितकारक मानलं जातं. मित्रांनो, बांबू ही एक गवतवर्गीय वनस्पती आहे. जमिनीत लावलेल्या कंदांपासून बांबूची वाढ होते. बांबूच्या पिकांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांना पाणी व खते कमी प्रमाणात लागतात. तसंच या पिकांची रोगप्रतिबंधक शक्ती जास्त असल्याने पिकांसाठी कीटनाशकांचा वापर सुद्धा कमी होतो. बांबूच्या बेटांमध्ये दरवर्षी 8 ते 10 नवीन बांबू तयार होतात. बांबूची वनस्पती 3 ते 4 वर्ष जुनी झाल्यावर जमिनीखालील त्याच्या मुळांपासून नवीन अंकुर अर्थात कोंब यायला सुरुवात होते. पावसाळ्यात यांचं प्रमाण अधिक असतं. त्यांना बांबूचे कोंब अथवा बांबू शूट्स म्हटलं जातं. हे बांबूचे कोंब जमिनीपासून काही फूट लांब वाढतात. 2 ते 3 फूट कोवळे बांबूचे कोंब खाण्यायोग्य असतात. शंकूच्या आकाराचे कोवळे बांबू जमिनीच्या पृष्ठभागावर येताच ते कापले जातात व त्यापासून स्वादिष्ट रेसिपीज तयार केल्या जातात, जसं की भाजी, लोणचं, कढी, केक, आईस्क्रीम, सूप्स इत्यादी. कोंब कोवळे असतानाच खावे, कारण वाढू लागल्यावर ते घट्ट होण्यास सुरुवात होते. कापलेले कोंब जास्त दिवस ठेवून खाऊ नये, कारण ते खराब होण्याची शक्यता असते. हे कोंब मुख्यतः पावसाळ्यादरम्यान उपलब्ध असतात, परंतु वर्षभर पुरेशा प्रमाणात खाण्यास उपलब्ध असण्याकरिता त्यापासून लोणची तयार केली जातात. बांबूचे कोंब कायम शिजवून अथवा लोणची बनवून खाल्ले जावे, कच्चे खाऊ नये. ही भाजी बनवण्याकरिता बांबूचे कोंब बारीक चिरून रात्रभर पाण्यात ठेवले जातात, ज्यामुळे यातील उग्रपणा कमी होतो. ही भाजी मग पाण्यातून घट्ट पिळून कुकरमध्ये शिजवून घेतली जाते. त्यानंतर तेलावर हिंग, मोहरी, हळद घालून फोडणी दिली जाते व त्यावर शिजवलेली भाजी घातली जाते. मग त्यात मीठ, मसाला, गूळ घालून शिजवलं जातं व शेवटी खोबरं घातलं जातं. बांबूच्या कोंबांची भाजी खाणं आरोग्यासाठी देखील हितकारक आहे, कारण यात मोठ्या प्रमाणात nutrients, vitamins, minerals, fibres, antioxidants आढळतात व फॅट्स आणि कॅलरीज कमी प्रमाणात असतात. बांबू ही तंतुमय अर्थात फायबरयुक्त व क्षारयुक्त भाजी आहे, ज्यामुळे ही भाजी खाल्ल्याने शरीराला क्षार व तंतू मिळतात.